मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. बघा, लाडक्या बहिणींना जे आहेत ते अजित पवार साहेबांनी ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही आणि या योजनेमध्ये बघा लाडकी बहीण योजनेत आता गरीब महिलांनाच लाभ देणार, या योजनेत सुधारणा करणार अजित पवार साहेब काय म्हटलेले आहेत. तर विविध समाज घटकाच्या हिताच्या योजना बंद करणार नाहीत, पण गरज भासल्यास बघा संपूर्ण इथं माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बघा पुढे, तसेच पुढे बघा ताईंनो, विधानसभा निवडणुका संपलेल्या आहेत आणि द्विरुक्ती असलेल्या योजना सरकार बंद करेल त्यासाठी निधी दिलेला नाही असे अजित पवार साहेब म्हटले आहेत. बघा, घोषणेनुसार पैसे दिले जातील, लाडकी बहीण योजना बंद करणार नाही अशी ग्वाही पवार यांनी दिलेली आहे. तर मुंबईमध्ये राज्य सरकारची बघा मोठी योजना आहे राज्य सरकारची. मुंबई राज्य सरकारची लाडकी बहीण योजना ही केवळ गरीब महिलांसाठी आहे, त्या दृष्टीने योजनेत दुरुस्ती करावी लागेल. योजनेतील लाभार्थी महिलांना निवडणुकीच्या वेळी दिलेले पैसे वापस घेतले जाणार नाहीत. तर ही मोठी बातमी आहे बघा, सर्वात मोठी खुशखबर. आणि मुंबई राज्यातील ही सरकारची लाडकी बहीण योजना ही केवळ गरीब महिलांसाठी आहे, त्या दृष्टीने योजनेत दुरुस्ती करावी लागेल. योजनेतील लाभार्थी निवडणुकीच्या वेळी दिलेले पैसे परत घेतले जाणार नाहीत असे उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री अजित पवार साहेब यांनी म्हटलेले आहे. अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना सोमवारी विधानसभेत जाहीर केले आहे. राज्याच्या आणि विविध समाज घटकांच्या हिताच्या योजना बंद करणार नाहीत, पण गरज संपलेल्या द्विरुक्ती असलेल्या योजना ज्या आहेत त्या आम्ही बंद करणार आहोत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, लाडक्या बहिणीसाठी मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे, लेटेस्ट अपडेट आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय जबरदस्त माहिती आहे. बघा, सरकारची जी योजना आहे ती तुम्हाला एकवीसशे रुपये द्यायला सुरुवात होणार आहे की एकवीसशे रुपये तुम्हाला आता एप्रिलमध्ये पुढच्या महिन्यात तुम्हाला एकवीसशे रुपये मिळतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, तसेच पुढे बघू शकता सरकारची भूमिका आहे दुरुस्ती करताना गरीब महिलांना फायदे मिळत नाही राहतील असंही त्यांनी स्पष्ट केलेले आहे. निवडणुकीच्या वेळी केलेल्या घोषणेनुसार पैसे दिले जातील. अद्यापही वर्षाचा कालावधी आहे. ही योजना आम्ही बंद करणार नाही, मात्र ही योजना गरीब घटकातील महिलांवर महिलांकरता आहे. ही केवळ आर्थिक सहाय्यासाठी न ठेवता यातून महिलां महिलांचे सबलीकरण केले जाईल. या योजनेसाठी दिलेला पैसा भांडवलाद्वारे तुम्हाला वापर केला जाणार. बघा, संपूर्ण माहिती या व्हिडिओ. तर लाडकी बहीण योजनेचे खाते उघडणाऱ्या महिलांना मुंबई बँक दहा ते पंचवीस हजारापर्यंतची कर्ज देणार आहेत. म्हणजे ही योजना केवळ मदतीची राहणार नाही, तर त्यामधून महिलांचं सक्षमीकरण करणाऱ्या बाबतीत आपण आणखी एक पाऊल पुढे टाकण्याचे आवाहन त्यांनी केलेले आहे. सुमारे पंचेचाळीस हजार कोटी वर्षाला महिलांच्या खा हातात जाणार आहेत आणि या माध्यमातून महिलांना जे पैसे आहेत ते मिळणार आहेत. बघा, तर संपूर्ण माहिती. तर बाकींना असं वाटलं की असेल विरोधकांना की ही योजना सरकार बंद करेल त्यासाठी निधी दिलेला नाही असे पवार म्हटले आहेत. लाडकी बहीण योजना सुरू ठेवताना त्यात दुरुस्ती करण्याची सरकारची भूमिका आहे. दुरुस्ती करताना गरीब महिलांना फायदे मिळत नाही नसतील तर ते बघा निवडणुकीच्या वेळी त्यांना सांगितले होते की तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत, असं करणार आहोत, तसं करणार आहोत तुम्हाला.
परंतु आता ज्या महिलांना खरंच गरज आहे त्यांना ज्या योजनेचा लाभ मिळणार आहे, लक्षात ठेवा. तर ही योजना अतिशय आता त्यामध्ये थोडेफार नियमांमध्ये आता बदल होणार आहेत. जे नियम आहेत त्या नियमांमध्ये थोडे बदल होणार आहेत, लक्षात ठेवा. तर लाडक्या बहिणींसाठी ही मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. तर ताईंनो, तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि ताईंना जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती मिळत असते. ठीक आहे. तर लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे. लाडकी बहीण योजना जी आहे ती नंबर वरवर चालणारी योजना ठरलेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना तीन तीन हजार रुपये दोन दोन महिन्याचे मिळालेले आहेत. तुमचा आता दहावा हप्त्याची तुम्हाला प्रतीक्षा आहे. दहावा हप्ता तुम्हाला आता एकवीसशे रुपये लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर ही माहिती तुम्हाला अतिशय महत्त्वाची असणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे. ताईंना एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे. लाडक्या बहिणींसाठी एकवीसशे रुपये लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर ही आताची मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. ताईंनो, तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती घेऊन येत असतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. लवकरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात आता एकवीसशे रुपये लवकरच खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहेत. एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला पुढच्या महिन्यापासून हे पैसे मिळणार असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर जशी मी माहिती येत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो, शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि जसे जसे तुम्हाला नवीन माहिती असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला जास्तीत जास्त नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.